कल्याण डोंबिवली महानगरपालिका हद्दीतील आडवली ढोकळी हे गाव कल्याणच्या पूर्वेस आहे. या गावालगत असलेला मुख्य रस्ता अंबरनाथ बदलापूरला जोडणारा आहे. हा रस्ता गेली अनेक वर्ष सुस्थितीत असला तरी या रस्त्यालगत असलेलं आडवली ढोकळी हे गाव अंतर्गत समस्यांनी त्रासलेलं आहे. या गावात शाळाच काय तर पेट्रोल पंप देखील उभे राहिले आहेत, पण चांगले रस्ते याची उणीव स्थानिकांसह वाहन चालकांनाही जाणवते. काही रस्ते सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचे झाले खरे, पण काही रस्ते सुधारण्यासाठी वालीच मिळालेला नाही, हे देखील तितकेच सत्य आहे. अंतर्गत वादामुळे रस्त्याचे काम रखडले असल्याचे बोलले जात असले तरी समर्थ पेट्रोल पंप लगतच्या रस्त्यासाठी एका जागरूक नागरिकाला तब्बल 8 वर्ष झगडावे लागले आहे. या गावात आरोग्य केंद्र आहे, पण आरोग्य केंद्राच्या बाहेर कचऱ्याचा ढीग लागलेला दिसून येतो. गावात असलेली शाळा ग्रामपंचायत असताना तिला रंगरंगोटी करण्यात आली होती, त्यानंतर मात्र कोणतेच काम झाले नाही. त्यामुळे शिक्षण आनंददायी कसे होणार असा प्रश्न ग्रामस्थांकडून विचारला जात आहे. नमस्कार, MahaMTB मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी जान्हवी मोरे आणि समस्यांचे गाव या मालिकेअंतर्गत आज आपण आलेलो आहोत आडवली ढोकळी या गावात. अडवलीतील समर्थ पेट्रोल पंप लगतच्या रस्त्याची दुर्दशा झाली असून त्यातच त्याच्या पुढील नाल्याच्या बांधणीला मुहूर्त मिळत नसल्याने यंदाच्या पावसात या भागामध्ये पूरपरिस्थिती निर्माण होईल अशी भीती स्थानिकांनी व्यक्त केली आहे. त्याच भागामध्ये आणि मुख्य रस्त्यालगत कचऱ्याचे ढीग जागोजागी दिसून येतात, त्यामुळे रोगराईला आमंत्रण मिळत असल्याची शक्यताही व्यक्त होत आहे. महापालिका एकीकडे घनकचरा व्यवस्थापनाच्या अनुषंगाने चेन्नई पॅटर्नचा गाजावाजा करत असताना दुसरीकडे मात्र येथील कचरा संकलन आणि वाहतूक करण्याकडे महापालिकेचे दुर्लक्ष झाले आहे. आडवली गावात एक आरोग्य केंद्र आहे. शनिवारी आणि रविवारी हे आरोग्य केंद्र बंद असते. हे केंद्र अद्ययावत करण्याची गरज आहे. आरोग्य केंद्राच्या बाहेरील बाजूस कचऱ्याचा ढीग लागला आहे. याच परिसरात आडवली मराठी शाळा देखील आहे. त्यामुळे नागरिकांसह विद्यार्थ्यांचे आरोग्यही धोक्यात आले आहे. एकीकडे ही शाळा महापालिकेकडे वर्ग करण्यात आली नाही. अजूनही शाळा जिल्हा परिषदेच्या ताब्यात आहे.
या शाळेला रंगरंगोटीही ग्रामपंचायत असताना केली आहे. शाळेला सुरक्षा रक्षक नाही. महापालिकेकडून शाळेला कोणत्याही सुविधा पुरवल्या जात नाही. त्यामुळे शिक्षण आनंददायी कसे होणार, असा प्रश्न ग्रामस्थांना पडला आहे.
मी आडिवली गावाचे माजी सरपंच बळीराम चंद्रकांत भाने. आमच्या गावाला कुठलीही सुविधा नाही आहे. आमदार फंडातून एक फक्त अर्धेंगी रस्ता झालेला आहे तलावपर्यंत. हाजीमांग रोड ते तलावपर्यंत एक रस्ता झालेला आहे. त्याच्यानंतर कुठल्याही सुविधा नाही आहे. 2004ला ग्रामपंचायत आली त्यावेळेपासून तर ते ग्रामपंचायतनी जे जिल्हा परिषदकडनं करून घेतलेली कामं आहेत तीच आहेत. शाळा, आरोग्य केंद्र, तुमचे ग्रामपंचायत ऑफिस हे सर्व आम्ही आमच्या ग्रामपंचायतमधूनच केलेलं आहे.
बरोबर.
बाकी आम्हाला कुठलीही नगरपालिकेची सुविधा मिळालेली नाही. शाळेची अवस्था म्हणजे खूपच खराब आहे. शाळेला कलर नाही. जेव्हा ग्रामपंचायतनी जो निधी दिला आहे, ग्रामपंचायतनी वर्गणी काढून कलर केलेला आहे.
खासदार, आमदार यांनी निवडणुकीच्या निमित्ताने मतांचा जोगवा मागण्यासाठी ह्या भागाचे दौरेही केले. मात्र निवडणुकीच्या नंतर मिळालेल्या यशात या गावच्या समस्यांचा विसर पडल्याची खंत नागरिक व्यक्त करतात. ज्या ज्यावेळी अतिवृष्टी झाली त्या त्यावेळी चाळीतील, इमारतीमधील घरांमध्ये पाणी शिरून आतमधील सामानाचे नुकसान झाल्याचे दरवर्षी पाहायला मिळते. एवढेच काय तर अतिवृष्टीत पूरपरिस्थिती निर्माण होते. त्यावेळी तिथल्या नागरिकांना आपले घरदार सोडून सुरक्षित ठिकाणी धाव घ्यावी लागते. हे चित्र सदैव पाहायला मिळते. मात्र पावसाळ्यात पूरपरिस्थिती आणि घरदार सोडण्याचे संकट डोक्यावर टांगत्या तलवारीप्रमाणे कायम असते.
मी वासुदेव शिवराम गायकर, माजी उपसरपंच, आडिवली ढोकळी. खरं तर सांगायचं म्हणजे ही गावं खूप सुविधापासून वंचित झालेली गाव आहे. ग्रामपंचायत मला वाटतं 2004-5ला जेव्हा सुरू झाली त्यावेळी या गावानं किसन कथोरे या आमदारांनी खूप मोठा निधी दिलेला होता. 2015ला ही गावं महानगरपालिकेतून घोषित केली गेली. 2-3 वर्षापूर्वी खासदार श्रीकांत शिंदे यांनी त्यांच्या काहीतरी विशेष फंडातून 21 कोटी रुपयाचा काहीतरी फंड जाहीर केला होता, पण त्याच्यात ते काम होता होता अजूनपर्यंत ते काम पूर्ण झालेले नाही, पाहिजे तसं काम झालेले नाही.
पावसाळ्यात चिखलातून वाट काढत वाहन चालकांप्रमाणे पादचाऱ्यांना जावे लागते. त्यामुळे अपघाताची संभाव्यता या रस्त्यावर नाकारता येत नाही. 2015मध्ये इतर गावांप्रमाणे अडवली ढोकळी हे गाव देखील महापालिकेच्या हद्दीत समाविष्ट झाले. आजच्या घडीला गाव महापालिकेत येऊन 10 वर्षाचा कालावधी लोटला, परंतु महापालिका प्रशासन, खासदार, आमदार आणि प्रभागातील नगरसेवक यापैकी कोणीही समस्यांची दखल घेतली नसल्याची खंत जागरूक नागरिक नारायण सकपाळ यांनी व्यक्त केली.
मी नारायण सकपाळ, आडवली ढोकळी इथून बोलतोय. 27 गावांमधील आडवली ढोकळी इथून श्री समर्थ पेट्रोल पंपाच्या मागचा नाल्याचं काम झालेलं नाही आहे. तसंच रस्त्याचे, गटाराचे, बाकी सर्व रस्ते तसेच बाकी आहेत. तर फक्त समर्थ पेट्रोल पंपाच्या इथून जो आतमध्ये जातो आडवलीमध्ये, तो रस्ता तसाच बाकी आहे आणि नाल्याचं कामही बाकी आहे.
आडवली ढोकळी परिसरात तलाव सुशोभीकरणाचे काम अर्धवट पडून आहे. या तलावाच्या बाजूलाच एक नाला आहे. या नाल्याचे पाणी तलावात मिसळले जात असल्याने तलावाचे पाणी दूषित होत आहे. या गावातील तलाव रोड ते गावापर्यंत जाणारा रस्ता अर्धवट सिमेंट काँक्रिटीकरण करण्यात आला आहे, तर अर्धा रस्ता कच्च्या स्वरूपात दिसून येत आहे. याबाबत ग्रामस्थांकडे विचारणा केली असता त्यांनी कंत्राटदारांनी एवढेच रस्त्याचे काम मंजूर झाल्याचे कारण सांगितल्याचे ग्रामस्थांकडून सांगण्यात आले. आमदार निधीतून हे काम झाल्याचे ही ग्रामस्थांनी सांगितले. गावातील अंतर्गत रस्त्यांची कोणतीच कामे झाली नाही. ग्रामपंचायतीने काम करून दिली आहे तेच रस्ते, शाळा सद्यस्थितीत आहे. त्यानंतर कोणतीच कामे झाली नाही. अडवली ते दत्त मंदिर रोडचे रुंदीकरणाचे काम अद्याप बाकी आहे. कचऱ्यासाठी मुख्य रस्त्यावर सकाळी घंटागाडी येते, त्यातून लोक कचरा देतात, पण गावात अस्वच्छतेचे साम्राज्य पसरले आहे, असे माजी सरपंच बळीराम भाले यांनी सांगितले. या गावातील परिस्थितीबाबत माजी सरपंच शिवराम गायकर यांना विचारले असता त्यांनी सांगितले, भाजपा आमदार किसन कथोरे यांनी गावाला भरघोस निधी दिला होता. हा निधी जवळजवळ 5 कोटींच्या घरात होता. त्यानंतर गावे महापालिकेत गेली. महापालिकेत गावे समाविष्ट झाल्यापासून सोयीसुविधा मिळत नाही. 2 ते 3 वर्षापूर्वी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी 21 कोटी रुपयाचा निधी दिला होता, पण अजून रस्ता आणि तलावाचे काम पूर्ण झाले नाही. पूर्वी याच तलावात दशक्रिया विधी करत असत, पण आता दूरवर जावे लागते. गावात साफसफाई फारशी होत नाही. नालेसफाई अद्याप झालेली नाही. 27 गाव परिक्षेत्रातील बहुतांशी गावात अमृत योजनेअंतर्गत जलकुंभ बांधणे, जलवाहिन्या टाकणे आदी कामे सुरू आहेत. एका बांधकाम व्यावसायिकाने अमृत योजनेसाठी जागा दिली आहे. त्यातून पाण्याची टाकी बांधण्याचे काम सुरू आहे. या ठिकाणी मोठे प्रकल्प उभे राहत आहे. त्या प्रकल्पांना पाणी पुरवले जाते, मात्र गावांना पाणी मिळत नाही. अमृत योजनेअंतर्गत जलवाहिन्या टाकण्याचे काम सुरू आहे, असे गायकर यांनी सांगितले. स्थानिक आमदार राजेश मोरे यांनी एक दोनदा गावाला भेट दिली आहे. त्यांनी मराठी शाळा ते दत्त मंदिर या रस्त्याला तात्पुरती मलमपट्टी करून दिली आहे. स्मशानभूमी ते पिसवली रोड हा रस्ता झाला पाहिजे. जिल्हा परिषद शाळा ते नेताजी नगर येथे रुंदीकरण होऊन रस्ते झाले पाहिजे. आमदारांकडे तशी मागणी केली आहे, पण अजून समस्या सुटलेली नाही.
खासदारांनी गावांचा दौरा कधी केला नाही. आता नवीन आमदार गावकऱ्यांना कशा सुविधा देतात ते येत्या काळात समजेल, असे ग्रामस्थांकडून सांगण्यात आले. 27 गावे महापालिकेतून वगळण्यात यावी यासाठी 27 गाव संघर्ष समिती झगडत आहे. त्यांचा न्यायालयीन लढा देखील सुरू आहे. मात्र तरी देखील ग्रामस्थांना मूलभूत सोयीसुविधा उपलब्ध होत नाही. त्यामुळे ही गावे महापालिकेत समाविष्ट करावी की महापालिकेतून वगळण्यात यावी याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. समस्यांचे गाव अंतर्गत आपण अजून एका गावाची समस्या काय आहेत, तिथल्या ग्रामस्थांना कोणत्या मूलभूत सोयी सुविधांपासून वंचित राहावं लागतं हे आपण पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही आमच्या MahaMTB Facebook पेजला आणि यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.